गावठी गुलाब, ज्याला देशी गुलाब किंवा रान गुलाब देखील म्हणतात, हे एक साधे गुलाब व मजबूत व सुगंधी गुलाब आहेत. ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेच न स्किप करता पूर्ण बघा व आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्याकडे नवीन नवीन व्हिडिओ येतील. गावठी गुलाब बहुतेक वेळा गुलकंद बनवण्यासाठी वापरला जातो. गावठी गुलाबाचे झाड हे साधारणपणे दोन चार फूट उंचीचे असते. तर यामध्ये चमकदार हिरवी पाने, गुलाबी, लाल, सफेद रंगाची फुले येतात. त्याच्या फुलांचा खूप सुंदर व तीव्र सुगंध असतो. हे गुलाब कटिंगपासून सुद्धा ग्रो होते व सहजपणे न काळजी घेता वाढते. पावसाळ्यात लवकर व चांगले ग्रो होते. गुलाबाच्या झाडाला भुरी, काळे टिपके, फांदीमार यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होतो, तर त्यांच्यावर सहजपणे नियंत्रण करता येते. तुम्ही नीम ऑइलचा स्प्रे पण करू शकता किंवा कांद्याच्या सालीचे जे पाणी बनवतो त्याचाही तुम्ही झाडावर स्प्रे करू शकता. ह्या झाडाला गुच्छाच्या स्वरूपात फुले येतात, म्हणजेच एका फांदीला किंवा एका ठिकाणी तीन ते चार कळ्या येतात. तुम्ही बघू शकता माझ्या झाडाला एका ठिकाणी तीन तीन चार चार कळ्या आत्ता आलेल्या आहेत. या झाडासाठी माती कशी वापरायची, चांगला निचरा होईल अशा पद्धतीने माप माती वापरा. त्यानंतर काळजी कशी घ्यायची, तर नियमितपणे पाणी द्या व पाणी देताना माती सुकली आहे की नाही हे चेक करा. सूर्यप्रकाश भरपूर पाहिजे असतो, दिवसभर मिळा मिळाला तरीही चालेल. आता तुम्ही बघू शकता माझ्या झाडाला भरपूर कळ्या आलेल्या आहेत. तर त्यासाठी मी कोणते फर्टिलायझर वापरते, यामध्ये दोन ते तीन प्रकार आहेत. एका टायमाला किंवा महिन्यातून एकच देत चला. कोणतेही एक खत दिले तरीही चालेल. कंपोस्ट खत द्या. कंपोस्ट खतामुळे गुलाबाच्या झाडाची वाढ ही चांगली होते. केळीचे साल हे तुम्ही दोन स्वरूपात देऊ शकता. वाळवून तुम्ही साल मिक्सरमध्ये बारीक करूनही देऊ शकता किंवा त्याला पाण्याच्या स्वरूपातही तुम्ही देऊ शकता. हे केळीचे साल तुम्ही वाढीसाठी आपल्या गुलाबासाठी खूप चांगले असते. त्यानंतर अंड्याचे कवच किंवा अंड्याचे साल हे तुम्ही बारीक करून आपल्या झाडाला देऊ शकता. कॅल्शियमचा वा चांगला फायदा होतो. कांद्याच्या सालीचे पाणी, कांद्याचे साल हे तुम्ही दोन दिवस पाण्यात भिजवून ठेवा व त्यामध्ये त्याच्या दोनपट पाणी ॲड करून झाडाला द्या, म्हणजे आपल्या झाडाला भरपूर कळ्या येतात. चहा पावडर पण तुम्ही देऊ शकता, पण खते वापरताना त्याची मात्रा योग्य प्रमाणात ठेवावी. जास्त खत वापरल्यास झाडाला नुकसान पण होऊ शकते. गुलाबाच्या झाडाची छाटणी करणे गरजेचे आहे. ती कधी करावी? हिवाळ्यात शेवटी किंवा वसंत ऋतूच्या सुरुवातीला छाटणी करता वाळलेल्या, रोगग्रस्त किंवा एकमेकांमध्ये अडथळा ठरणाऱ्या फांद्या काढाव्यात. छाटणी केल्यावरही झाडाला खत द्या, म्हणजेच भरपूर नवीन फांद्या, पालवी येईल व परंतु यासारखी सारखी छाटणी पण करू नका. जे फुले सुकल्यानंतर ते काढून टाका, म्हणजे त्या ठिकाणी नवीन फालवी पालवी येते. महिन्यातून एकदा झाडाची माती हलवत चला, त्यामुळे हवा मोकळी राहते व आपले झाड चांगले राहून भरपूर क कळ्या व फुले येतात. चला तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.